काढायचा.
हा.
ये अपना भाई का दुकान आहे, जर असं कॉमेडी करायची आणि असे असे साडी भेटेल, ॲड्रेस टाक, झालं प्रमोशन. लोक कसे करतात?
आणि तुला तर व्ह्यूजही नाहीत ना तेवढे प्रमोशन करायला.
काहीच करायचं नाही. व्ह्यूज आत्ता येतो, फक्त मोनिटाईज होईल चॅनल, तुला दाखवतो मी कसं काय काय.
व्ह्यूज तर येतात की तुला व्ह्यूज तर.
व्ह्यूजची गरज नाही आहे मेंटल, नुसतं बोलाय पाहिजे.
व्हायरल झालं तेव्हा ते प्रमोशन होत असते.
कोण सांगलं तुला?
हम्म.
जरा अभ्यास कर आणि जरा अभ्यास करून बालवाडी शिकून ये मला. तुला सांगतो मी कसं करायचं.
बालवाडीत डाललंच नाही बापाने.
हा, तर बोल मग. तुला मी शिकवतो कसं करायचं ते.
बरं झालं.
तुला वाटायला का? तर धन्यवाद मंडळी, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि
ए बाई, केळ फेक म्हणलो ना, याला सुमार नाही बसायचा का रे बसते की.
नंतर चोटण्या अंगाच खाली बसली का?
बघते. फेकते सगळं आताच घर पुसलं वल्ल दाखवते.
शी. विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. कान मानाचा क्रांतिकारी जय भीम.
असे हे नाटक शर्ट काढूनच येतात.
आणि हा ठीक आहे, आज सणासुदीचा दिवस आहे, जास्त काही बोलू नको. आणि माणसाने ये घाल, काय म्हणतात त्याला, चा हार आणूया, गाडी घेऊया, हार घालूया.
देईन तुला तर सुमारच नाही तुला बघते यायला.
तुला हार घेऊन ये म्हणलं, घेऊन आली का?
ते दवण्यासंगच नाचला असते. अरे घेऊन ये.
जाऊन या नाचला तर.
ए बाय, भूक लागली तर केळ खाय का ते?
हा,
यार बाकी लागलं तुझे आणून हे करू.
2 मिनिटं झाले तरी कोणीच नाही. तर सर्वांना
हे केळ फेक नाही, फेक खराब होईल ना.
विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मनापासून. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं.
ए सांगा, तू काल ड्रेस फाव लागली, कुठं आहे माझा ड्रेस नवावाला?
मला काय माहित.
तू खाऊ लागली ना?
अय्या,
तिकडं ठेवून टाकला मी मग.
हा.
तिकडं ठेवून टाकला दुकान.
नाही ना, इकडं बघ, कोणी घेतला होता ड्रेस?
कोणता?
हे पॅन्ट कुठं आहे याच्यावरली?
क्या खेल इश्क ने खेला.
नाही मम्मा, मी पण तेच घेतला होता, तुझ्यावाली पॅन्ट नाही घेतली होती, तेच घेतला होता मला बाबा.
मग हे दोन्ही सात मध्ये पण तुला हात लावायची काय गरज आहे?
सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना मंगलमय शुभेच्छा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आणि बोला भावांनो, कसे आहात? अरे
ए बाई, पसारा वार ग.
मी भांडे घासले नाही.
हा हा वा.
ते कपडा उचल इथला आणि घ्यायला.
बस अर्धा घंटा.
काय अर्धा घंटा?
मनोज नरवाटे, तेलुगु में कुछ समझ में नहीं आ रहा है दादा. तेलुगु में भेजा है, कुछ समझ में नहीं आ रहा है. आपको विजयादशमी के हार्दिक शुभेच्छा और आपको, आपके परिवार को. मनोज नरवाडे अन्ना नमस्कार.
बाबा, इथं पसारा बाहेर घ्या.
नमस्कार दादा, नमस्कार. आपको, सभी फैमिली को नमस्कार, प्यार भरा नमस्कार. जय भीम, जय जय शिवराय, जय शंभूराजे. और सभी को, देशवासियों को आज विजयादशमी की हार्दिक हार्दिक शुभेच्छा सभी को. मनोज भाई को, सभी को, सभी को विजयादशमी की हार्दिक शुभेच्छा. मनोज भाई, कैसा हो, किधर से हो आप? मेरे को लगता है तेलुगु आप, और तेलुगु मेरे को पढ़ने नहीं आता है. आप बोलो, जो बोला ना उसमें समझ में आता है तेलुगु. अन्नम तिन्नवा, नीलू तिसकुन रहा, इतना ही समझ में आता है, बाकी कुछ नहीं आता है. अण्णा, मला मराठी येत, मराठी बोला. मराठीच बोलतो आपण दादा आणि आपण मराठी माणसं आहेत. आणि तुम्ही जर तेलुगू जर पाठवत असेल ना, फक्त मला नाव लिहिता येते तेलुगूमधून आणि जे तेलुगूमध्ये बोलता ना ते समजते आपल्याला. बाकी तेलुगूमधून आपल्याला मी मास्तरनं मला शिकवलं होतं तेलुगूमधून, पण मी काय शिकलो नाही. ठीक आहे, मग फक्त बोललेली आपल्याला समजते. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मराठी बोला, हिंदी बोला, इंग्लिश बोला. अण्णा, मला मराठी येते, मराठी बोला. एकदम एकदम दादा, मराठी आपण बोलू आणि तुम्ही पण मराठी बोला. तुम्ही कुठून आहे दादा? आपण मुंबईमधून आहे, मुंबईच्या उल्हासनगरमधून आहे. आपण उल्हासनगरमध्ये आहे सध्या, मुंबईमध्ये आहे
बाथरूम जातो ना, आंघोळ घ्यायला इकडं.
सध्या दादा. आपण मुंबईच्या उल्हासनगरमधून आहे आणि आज विजयादशमीच्या सगळ्यांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सगळ्यांना मंगल कामना. रोहित कोच का मुंबईला? दादा, आपण मुंबईलाच नाही दादा. आणि अजून अमोल नाईक दादा, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. दादा, तुम्हाला, तुमच्या परिवारांना, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आज विजयादशमीच्या. आणि नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय दादा, नमो बुद्धाय. क्रांतिकारी जय भीम तुम्हाला.
मी दादा सकाळी जाणार होतो कामावर, पण गेलो नाही आज, कारण आज विजयादशमी आहे. त्याच्यामुळं दादरला बाबासाहेब आंबेडकराचे जे चैत्यभूमी आहे तिथं, काय म्हणतात त्याला, दादर चैत्यभूमीला जाऊन सकाळी आलो आणि मला वाटलं नाही की आज कामावर जाऊ म्हणून. लाईक कर दिया है मैंने आपको. धन्यवाद भाई, धन्यवाद. आणि ज्यांनी कुणी लाईक केलं नाही त्यांनी सगळ्यांनी लाईक केला. मुंबई कधी पोचला? मुंबईमध्ये आपण दादा मुंबईमध्येच आहे सध्या आणि आपण सध्या उल्हासनगरमध्ये आहे. उल्हासनगरहून याच्याहून पुढे आपण कामाला जात असतो. सकाळी कामाला गेलतो, पण कामावर गेल्यावर आपला माइंड दुसरा झाला, त्याच्यामुळं आपण परत कामावरून घरी आलो आणि उद्या आपल्याला परत दुसरीकडे जायचं.
दीदी, मैं 10 रुपये दे गो.
मुंबई कधी पोचला? सध्या आपण मुंबईमध्येच आहोत दादा, काही टेन्शन नाही. तर सगळ्यांना मंगल कामना, आपल्या काय म्हणतात विजयादशमीच्या सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांना मनापासून मंगल कामना, सगळ्यांचं भलं हो.
खाऊ दे ना, डिलीट काय केला?
हे लाईव्ह चालू आहे यांचं.
लाईव्ह कसं काय चालू आहे? बंद केला म्हणला ना मी लवकर बोललो ते.
मला काय माहित?
आ?
लाईव्ह चालू आहे ना.
मी लवकर बोललो ते. कट केला बोलले ना.
हा, आलं सगळं रेकॉर्ड. ते परत चालू झालं.
हे दोघं कट केला बोलले ना तुम्ही.
बंद करू का?
तुम्ही हे दोघं बोलले ना कट केला म्हणून.
बंद करू का?